वैदुवाडी येथील अतिशय प्राचीन अशा पुरातन नवसाला पावणाऱ्या दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे सचिन जगताप यांच्या हस्ते कलशपूजन संपन्न. वैदुवाडी येथील पुरातन नवसाला पावणाऱ्या दक्षिणमुखी हनुमान मंदिराचे कलशपूजन हिंदू धर्मरक्षक आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज सचिन जगताप यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मोठ्या थाटामाटात करण्यात आले. आमदार संग्राम जगताप यांच्या पाठपुराव्यामुळेच या कामाला गती आली असून वैदुवाडी येथील मंदिराला कलशामुळे आता आणखीनच शोभा येणार आहे. बऱ्याच वर्षांपासून रखडलेले काम लवकरच आता पूर्ण होणार असल्यामुळे परिसरातील नागरिकांनी देखील समाधान व्यक्त केले. या शुभ कामाप्रसंगी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले होते. या महाप्रसादाचा देखील परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येत लाभ घेतला. या प्रसंगी शिंदेनगर सामाजिक संस्था, वैदुवाडी शिंदेनगर पंचमंडळ आणि अखंड वैदू समाज अहिल्यानगर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज खऱ्या अर्थाने जे वैदुवाडी समाजाचं म्हणजे प्रतीक आहे, सगळ्यांचं म्हणजे जिथून शक्ती मिळते तसं आपलं दक्षिण पावन हनुमान मंदिर आहे हनुमानाचं. खऱ्या अर्थाने या मंदिराची ख्याती खूप जुनी आहे, म्हणजे खूप पुरातन मंदिर आहे आणि इथं जे आपण काही मागतो देवाला ते पूर्ण होतं अशी सगळीकडं त्याची महती आहे. अशा याचं आमदार संग्राम भाई यांच्या मार्गदर्शनाखाली या कळशाचं काम आज चालू झालं आहे. ज्यावेळेस आज आपण पाहतो की भैया हिंदुत्वासाठी आणि हिंदुत्व म्हणजे आज त्यांना हिंदू जनसेवक ही जी पदवी मिळाली त्या अनुषंगाने आमच्यासारखे छोटे कार्यकर्ते भैयांचे विचार कसे तळागाळात नेता येईल, कसे पुढे नेता येईल त्याबद्दल आम्ही काम करतो. आज आमच्या मित्रमंडळी इथं वैदवाडी समाजातील सर्व मित्रपरिवारांनी वाडीतली की आमची इच्छा आहे की बुवा आज आमच्या मंदिराचं कळशाचं काम बऱ्याच वर्षापासून मार्गी लावायचं म्हणजे चाललंय, पण त्याला कुठंतरी तुमच्या संग्राम भाईच्या माध्यमातून तुम्ही कुठंतरी हे पूर्ण करा. त्यांनी जसं का आपल्याला देवापुढं करणारे आपण नाहीये, करणारा देव आहे, फक्त आमच्यासारख्या कार्यकर्त्याकडून देव काम करून घेतोय. त्या अनुषंगाने आज वैदवाडी सगळं आनंदाचं वातावरण आहे. आज खूप प्रचंड प्रतिसाद आज वैदवाडीतील ग्रामस्थ असू, मित्रमंडळी असू, सर्व हिंदू धर्मातील विविध संघटना असू, त्यांनी आज या कलश कार्यक्रमाला येऊन उपस्थित केली. मी त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद मानतो आणि या पुढील काळात आमच्याकडून असंच धर्माचं कार्य हो ही मी आज बजरंगबली चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम, जय हनुमान.
आज या ठिकाणी मारुती मंदिर जवळ वैदवाडी या ठिकाणी आज दक्षिणमुखी हनुमान मंदिर आज कळस पूजन झालेलं आहे. तसेच याआधी आपले मार्गदर्शक गौरवदादा गुगळे यांचे या ठिकाणी एकदम खूप म्हणजे खूप मोलाचा वाटा आहे. तसेच यापुढे आज आत्ता या क्षणी अमित खामकर यां आणि आमदार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये कळस महापूजन होत आहे. तरी पण इथल्या प्रभाग क्रमांक सहा मधल्या प्रत्येक नागरिकांचं म्हणणं हाच होता की या मंदिराचा जो आशीर्वाद घेईल त्याचा पुढील वाटचालासाठी एकदम रस्ता सुखरूप होईल, अशी एक आमच्या समाजातर्फे एक आशीर्वाद व्यक्त करतो.
या कामाची गेले आम्ही सात वर्षापासून करतोय. त्याच्या आधी गौरव सर गुगळे तसेच आमचे सर्व कार्यकर्ते व ग्रामपंचायत मदत करून हे उभारण्यात आलं. आता राहिले शेवटचं स्टेप जे कळस, हे आमचे अमित भाऊ अमित दादा कामकर यांच्या नेतृत्वाखाली आणि संग्राम भाई या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
आज सचिन दादा जगताप यांच्या हस्ते या कलश पूजनाचं पूजन करण्यात आलंय, काय सांगाल?
या ठिकाणी संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शन व सचिन भाऊ जगताप यांच्या हस्ते आज कळस पूजनचे काम चालू करण्यात आलं.
काम चालू करा.